नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Chavan maths YouTube चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. बघा, अमितने तुमच्यासमोर क्वेश्चन आहे. अमितने आपल्या पगाराचा तीन छेदामध्ये पाच हिस्सा घरी दिला, उरलेल्या हिस्स्यापैकी निम्मा शेतीसाठी खर्च केला, उरलेल्यापैकी निम्मा मुलाला दिला व बाकीची रक्कम पोस्टात जमा केली. जर त्याने पोस्टात सहाशे रुपये जमा केले, किती केले पोस्टामध्ये? सहाशे रुपये जमा केले. एक मिनिट, सहाशे रुपये जमा केले तर त्याचा पगार किती? ऑप्शन समोर आहेत आपल्या. आता मी एक्स वगैरे कन्सिडर करणार नाही, हा शॉर्ट ट्रिकने सॉल्व करणार आहे. हे बघा रे, आपला जो पगार आहे का त्या पगाराचा किती हिस्सा दिला? तीन छेदामध्ये पाच. हे तीन छेदामध्ये पाच म्हणजे किती असते टक्क्यामध्ये बोलायचं जर झालं तर, तर मग काय करायचं, त्याला शंभर गुणायचं असतं, बरोबर? हे जो अपूर्णांक आहे त्याला मी शंभर गुणलं, पाच एक पाच, पाच दोन्ही किती रे दहा. आता हे वीस झालं, हे शून्य कॅन्सल, वीस त्रिक किती रे साठ. तीन छेदामध्ये पाच म्हणजे किती झालं रे? साठ टक्के झालं. ए साठ टक्के त्याने कशाला खर्च केला आहे? घरी दिला आहे, म्हणजे घरी दिला आहे. ए शंभर टक्क्यामधून तर नाही का साठ टक्के तर नाही का घरी दिला आहे, राहिला किती रे? हे साठ वजा करून टाका, चाळीस टक्के राहिला. एवढं क्लिअर. आता उरलेल्या हिस्स्यापैकी निम्मा हिस्सा शेती शेतीसाठी खर्च केला, म्हणजे चाळीसमधून निम्मा म्हणजे वीस नाही का शेतीसाठी खर्च केला, तर खाली किती टक्के राहिला रे? तो राहिला वीस टक्के. वीस टक्के राहिला ना, तर उरलेल्यापैकी निम्मा मुलाला दिला. बघा आता हे वीस टक्केमधून बी निम्मा नाही का मुलाला दिला, म्हणजे वीसच्या निम्म किती? दहा टक्के. म्हणजेच रिमेनिंग किती राहिलं रे? फक्त दहा टक्के राहिलं. तर जर पोस्टात जे उरलेला आहे का बाकीची रक्कम त्याने पोस्टात जमा केली. जर त्याने पोस्टात सहाशे जमा केले तर त्याचा पगार किती? ए दहा टक्के म्हणजे मला किती दिलेलं आहे? दहा टक्के म्हणजे मला किती दिलेलं आहे मित्रांनो? ते दिलेलं आहे सहाशे रुपये. बघा, ही टक्केवारीचं नाही का एका साईडला लिहिलं आणि जे किमतीचं आहे ते उजव्या साईडला लिहिलं. दहा टक्के म्हणजे सहाशे, तर मला शंभर टक्के म्हणजे किती असणार आहे? बरोबर, शंभर टक्केमध्ये नाही का किती असणार आहे, म्हणजे इथं क्वेश्चन मार्क. ए दहाला किती गुणल्यावर शंभर होणार आहे? म्हणजे दहाला दहा गुणल्यावर शंभर होणार आहे. तसंच ह्या सहाशेला देखील मला किती गुणावं लागणार आहे? दहाने, बरोबर. सहाशे गुणिले दहा म्हणजे किती असलं येणार आहे उत्तर माझं? सहा हजार रुपये. म्हणजे त्याचा पगार किती असणार आहे? सहा हजार रुपये. ऑप्शन क्रमांक किती? एक. आता नेक्स्ट पाहूया. बघा, विद्यार्थ्याच्या एका गटात साठ टक्के विद्यार्थी इंग्रजी बोलतात, बरोबर, सत्तर टक्के विद्यार्थी हिंदी बोलतात.
जर पंधरा टक्के विद्यार्थी दोन्ही भाषापैकी कोणतीही भाषा बोलू शकत नाहीत म्हणजे नसतील तर किती टक्के दोन्ही किती टक्के विद्यार्थी दोन्ही भाषा बोलतात असा क्वेश्चन विचारलेला आहे. हे बघा रे, साठ टक्के बोलणारे काय कोणती भाषा इंग्रजी, सत्तर टक्के नाही का हिंदी बोलतात, ह्यांचे ॲडिशन करा, बरोबर. हे बोलणार आहेत हा, तर आता हे पंधरा टक्के न बोलणार आहेत म्हणजेच बोलणारे किती असणार आहेत बघा, शंभरमधून नाही का पंधरा वजा करा, म्हणजे हे पंधरा टक्के जे दिले आपल्याला ते न बोलणार आहेत, मग बोलणारे किती, मग शंभरमधून हे पंधरा वजा करा म्हणजे किती असणार आहेत रे, पंच्याऐंशी टक्के काय आहेत बोलणारे. मग ह्या दोन्हीमधून पंच्याऐंशी टक्के वजा करा, तुमचं क्वेश्चनचा आन्सर असणार आहे. हे टक्केवारी हा, हे दोन्ही बी टक्केवारीमध्ये घेतलेले. ए साठ आणि सत्तर किती होतात रे, एकशे तीस व्हायले, एकशे तीस वजा आपल्याला पंच्याऐंशी काय करायचे त्याच्यातून वजा करायचे. मग बघा तीस म्हणजे पंच्याऐंशी किती ह्यांची वजाबाकी करा बरं, म्हणजे हे पंधरा आणि तीस पंचेचाळीस टक्के, पंचेचाळीस टक्के काय असणार आहेत रे त्या ठिकाणी दोन्ही भाषा बोलणारे असणार आहेत. समजतंय? अशा प्रकारे ऑप्शन क्रमांक तुमचा एक असणार आहे. नेक्स्ट पाहूया. बघा, पास होण्यासाठी जेवढी जेवढे गुण लागतात त्यापेक्षा सीताला आठ टक्के गुण कमी आहेत व गीताला दोन टक्के गुण कमी आहेत. दोघींच्या गुणामधील फरक किती दिलेला आहे बेचाळीस. बेचाळीसचा असल्यास परीक्षा एकूण किती गुणांची होती? ए रे बघा आता से शेकडेवारीचा फरक किती दिलेला आहे बघा, आठ टक्के आणि हे किती दिलेलं आहे आपल्याला इथं इथे दिलेलं आहे दोन टक्के. ह्याच्यामधला डिफरन्स हे टक्केवारीचा डिफरन्स आहे कितीचा आहे रे, सहा टक्के आला. आठमधून दोन गेले खाली किती राहिले सहा. मित्रांनो सहा टक्के शेकडेवारीमध्ये बोलायचं म्हणल्यावर सहा टक्के म्हणजेच संख्येमध्ये जर बोलायचं म्हणजे गुणामध्ये जर बोलायचं म्हणलं तर ह्याच्यातला फरक किती आहे बेचाळीसचा, बरोबर. तर आपल्याला विचारलं आहे एकूण गुण किती, म्हणजे शंभर टक्के म्हणजे एकूण गुण किती असणार आहेत एक्स. ह्यांचं क्रॉस मल्टिप्लिकेशन करा. क्रॉस मल्टिप्लिकेशन करत असताना जो एक्स समोरचा घटक आहे तो कधीही कशामध्ये येत असतो रे, तो येत असतो बघा छेदामध्ये. म्हणजेच असं होईल शंभर गुणिले एक मिनिट, शंभर गुणिले काय करतो ही सही राहून देतो, शंभर गुणिले बेचाळीस छेदामध्ये काय येणार आहे रे ह्यो सहा, म्हणजे एकच्या समोरील घटक छेदामध्ये असतो, म्हणजे इथे शिल्लक राहिलं एक्स बरोबर ती. ए सहावी सत किती रे, भाग जातो बेचाळीसला, सहावी सत बेचाळीस, सातने शंभरला गुणा, शंभर गुणिले सात किती येतं रे, ते येतं सातशे. म्हणजे एकूण किती गुणांची परीक्षा असणार आहे ती ती सातशे गुणांची. ऑप्शन क्रमांक चार. जर मित्रांनो ट्रिक जर आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.